हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, मी आलेले आहे मंदिरमध्ये आणि इथं बाळूमामाची पालखी आलेली आहे. तर तुम्हाला भाग वन भाग टू असं दाखवलेला आहे मी, पार्ट वन पार्ट टू. आणि आता हे दुसरा दिवस आहे, म्हणजे मी काल पहिल्या दिवशी आलते, पण आता हे दुसऱ्या दिवशी. तर चला आता इथं कीर्तन भजन संपन्न झालेलं आहे, कार्यक्रम संपलेला आहे, नऊ वाजलेले आहेत. आता चाललेली आहे आरतीची तयारी. तर चला तुम्हाला कशा पद्धतीने आरती करते ते दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही इथून कुठून असाल तर नक्की या, अमावस्यापर्यंत आहे तिथं येऊन दर्शन घ्या. आणि हे यांना इथं आणलेलं आहे, म्हणजे हे आता नवीन नगराध्यक्ष झालेले आहेत सातव, त्यांनी आणलेलं आहे सातव सरांनी इथं असं म्हणतात, चर्चा आहे, नक्की मलाही सांगता येणार नाही. तर चला आता आरती चालू होणार आहे. तर आज जोडूया आपण पण आरतीसाठी. बाळूमामाची आरती कशी आहे नक्की बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि प्रत्येक वेळेला बाळूमामाच्या आरतीसाठी बाळूमामाचा घोडा आणतात. घोडा आणल्याशिवाय आरती होत नाही. बाळूमामाच्या घोड्याचं नाव आहे राजा आणि राजाची एंट्री झालेली आहे. प्रत्येक वेळा इथं आरतीसाठी घोडा आणल्यावर आरती चालू करतात. चला आता आरती चालू होणार आहे, तुम्ही बघा कशी आहे आरती बाळूमामाची.
पुढे उभा राहिलेली सर्वांनी पाठीमागे सरा. मंडपाच्या पुढे कुणी यायचा प्रयत्न करू नका, फक्त मेंढके मामा बरोबर असतील.
आरती झालेली आहे बघा. मी आणि माझी छोटीशी मैत्रीण म्हणजे काही शेजारची बघा, ही बुक्की तिला बुक्की म्हणतात, तर आलेली आहे ती सोबत माझ्या.
नाहीतर
मी सोबत माझ्या सोबत असावी म्हणून तिला आणते. तर भरपूर बायका येतात, पण बायकांबरोबर येऊन वाटत नाही, आमच्या आम्ही गाडीवर येतो. तर बघा ही कशी पोच देती आणि किती लोक आहेत तुम्ही बघू शकता. बारामतीतले किती खेडोपाड्याचे पण लोक बाळूमामाच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी येतात. प्रत्येकजण आपापल्या गाड्या करून काय वाहनं करून जे असेल तशा पद्धतीने येतात. तर सर्वांसाठी प्रसाद असतो, ज्यांना आवड आहे खायची ते खातात. आणि माझं कसं आहे, आपल्याला भाकरीशिवाय जमत नाही. इथं असतं सांबार भात, शिरा, लापसी असं काय काय असतं. तर खायला म्हणायला खाते प्रसाद म्हणजे खायचंच असतं, असं पाठ देऊन जायचं नाही असं म्हणतात. म्हणून आपण पण आता प्रसाद घेण्यासाठी बसूया. आणि चला सगळेजण बसलेले आहेत. तर हे बघा, बाळूमामाचा घोडा चाललेला आहे वापस जागेवर नेऊन त्याला तिकडं नेऊन बांधायले. तर राजा नावाचा घोडा आहे आणि तो कधी आदमापूरवरून दुकान पण आलेलं आहे बाळूमामाचं त्या पालखीसोबत. तर अशा पद्धतीचं हे आमचा बुट्टीचा बघा चेहरा कसा झालाय. तर बायकां बघा अशा जेवायला बसलेल्या आहेत आणि ह्या आजी आलेल्या आहेत, म्हणजे ह्या मेंढपाळ आजी आहेत, म्हणजे ह्या पण राखण.
भक्त मंडळींनी मेंढपाळांच्या मध्ये दर्शनाला जायचं नाही.
ह्यांचं खूप महत्व आहे, मला सांगता येणार म्हणजे ह्यांना म्हणते ॲक्च्युली काय. आणि आता कार्यक्रम आहे गाण्यांचा बाळूमामांच्या, तर चला बघा चाललाय त्यांचा कार्यक्रम बारा वाज.
पुणे बघाव जिल्ह्यात हिरे बुजुर्ग गावात हलापासुरनवर नावच, हिरे बुजुर्ग गावात
तर फ्रेंड्स, नुसतं बघत जाऊ नका, लाईक पण करा. तर चला आता आपण घरी जाणार आहेत, कॅपॅसिटी संपले. Bye bye.